नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण 43व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या महत्त्वपूर्ण भाषणाबद्दल चर्चा करू. त्यांनी संविधान, इतिहास, शिक्षण आणि समाजव्यवस्थेवर खूप महत्त्वपूर्ण विचार मांडले. ते म्हणाले की साहित्याला जाते, त्याचप्रमाणे साहित्य हा समाजाला जोडणारा असावा, विभाजन करणारा नाही. साहित्याच्या शक्तीवर विश्वास ठेवणारे डॉक्टर सबनीस यांचे विचार आजच्या काळात महत्त्वाचे आहेत. साहित्याला जात, धर्म आणि राजकारणापासून दूर ठेवून सत्यावर आधारित असलेले साहित्यिक समाजात परिवर्तन घडवू शकते, असे ते सांगतात. आपल्या भाषणात ते MahatmaGandhi आणि DrAmbedkar यांचा इतिहास आणि विचारांचा आदर व्यक्त करतात. तसेच विकृत इतिहासाच्या विरुद्ध आपली भूमिका स्पष्ट करतात. साहित्यिक, लेखक आणि कवी हे समाज परिवर्तन करणारे असतात, असे त्यांचे मत आहे. तसंच मराठी साहित्याचा अभिजात दर्जा मिळाल्यामुळे आपल्या भाषेचे भविष्य उज्ज्वल दिसत आहे.